घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
खरं म्हणजे आता जे आम्ही निवेदन दिलं आहे ते कासार्डा एम एम सी एल हे महाराष्ट्र मिनरल कॉर्पोरेशन लिमिटेड ह्या कंपनीकडनं अ, खरं म्हणजे ज्या ठिकाणी मायनिंग केलं जातं, जवळजवळ चौदा एकरमध्ये मायनिंग केलं जातं आणि त्या चौदा एकरच्या मायनिंगमध्ये जवळजवळ साडेतीनशे फूट खोल असा खड्डा मारून मायनिंग केलं जातं आणि त्या खड्ड्यामध्ये आज पाणी साठलेलं आहे. मागच्या वर्षी या खड्ड्यामध्ये पाणी साठलेलं होतं आणि त्याचं टेंडर करून त्यांनी अनेक अ, व्हाळामध्ये असतील, नाल्यामध्ये असेल, नदीमध्ये असेल, त्या ठिकाणी हे पाणी सोडलेलं होतं. त्या ठिकाणच्या गावकऱ्यांच्या आमच्याकडे तक्रारी आल्या होत्या की हे अशुद्ध पाणी, हे विषारी पाणी या ठिकाणी अ, या नद्यामध्ये सोडलं गेलं होतं. त्याबद्दलचं निवेदन आम्ही त्या ठिकाणी दिलेलं आहे. खरं म्हणजे हे टेंडर निघू नये, म्हणजे जे पाणी उपसा करण्याचं, म्हणजे लाखो लिटर पाणी ह्या खड्ड्यामध्ये मायनिंगमध्ये आहे आणि ते लाखो लिटर पाणी जवळजवळ कोळशी असेल, असलदे असेल, आयनल असेल आणि त्यानंतर बेळणा असेल आणि अ, कासार्डा असेल, या नद्यामध्ये जाऊन त्या ठिकाणचं पाण्याची पिण्याची जी व्यवस्था आहे त्या ठिकाणची आणि जे पाणी सप्लाय केलं जातं ग्रामपंचायतमध्ये, ह्या विषारी होण्याचं हे अ, ते पाईपलाईन चोकअप होण्याचं कारण ते त्यामधनं सिलिका येणारी आहे. जे- ज्या ठिकाणी ह्या वॉशिंग प्लॅन्ट ज्या त्या ठिकाणी आहेत त्या वॉशिंग प्लॅन्टमध्ये कॉस्टिक सोडा वापरून हे मायनिंगची वाळू वॉश केली जाते आणि ही विषारी पद्धतीने वॉश केली जाते आणि ते विषारी पाणी या खड्ड्यामध्ये साठतं आणि हे लाखो लिटर पाणी या नद्यांमध्ये सोडलं जातं. हे थांबवा, याचं टेंडर थांबवण्यासाठी आम्ही एक निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. खरं म्हणजे ह्या लोकांना होणारा त्रास, हा जनतेला होणारा त्रास हा थांबला पाहिजे. या अवैध वाळूच्या ठिकाणी होणारा हा लोकांना होणारा त्रास थांबला पाहिजे, याच्यासाठी आमचं हे निवेदन आहे. त्यामुळे हे लाखो लिटर अ, उपसा होणारं पाणी हे टेंडर हे थांबलं पाहिजे. हे टेंडर होता कामा नये M S M M C L मार्फत आणि हे थांबवा ह्या ह्याच्यासाठी आम्ही तहसीलदारांना भेट दिलेली आहे. आणि त्यामुळेच हे जर टेंडर थांबलं नाही, हे जर अवैध अ, हे हे जर अशुद्ध पाणी या ठिकाणी सोडलं गेलं तर शिवसेना मोठ्या प्रमाणात आंदोलन केल्याशिवाय राहणार. त्यामुळे कासार्डा जी नदी आहे त्या पात्रात सोडलं जातं आणि पियाई या नदीच्या पात्रात सोडलं जातं आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ग्रामपंचायतचा ग्रामपंचायतच्या नळपाणी योजनेचं या ठिकाणी खंडार आहे आणि त्या ठिकाणी पियाई नदी असो, कासार्डे असो, वेळणा असो, आयनल असो, या ठिकाणचं पाणी सप्लाय या ग्रामपंचायतींना होतो. त्यामुळे ह्या अशुद्ध पाणी या ठिकाणी सोडलं जाऊ नये अशी आमची मागणी आहे. हे टेंडर जर झालं तर ह्या ठिकाणी ह्या नदीत हे पा-, पाणी सोडलं जाईल आणि हे लोकांना खूप त्रासदायक आहे, हे जनतेला, पशूंना खूप त्रासदायक आहे. त्यामुळे हे पाणी सोडलं जाऊ नये आणि हे जर सोडलं तर शिवसेना मोठं आंदोलन उभं केलं राहणार.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.